कर्जत नगर परिषदेच्या निवडणूक लढतीला वेग येऊ लागल्यानंतर महायुतीने भिसेगाव प्रभागातून आपला प्रचार सुरू केला. शुक्रवार 21 नोव्हेंबर 2025 रोजी महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार स्वाती लाड, तर प्रभाग क्रमांक 5 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार ॲडव्होकेट नेहा गोपीचंद पेंदे आणि विजय किसन हजारे यांनी ग्रामदैवत श्री अंबे भवानी माता मंदिरात दर्शन घेऊन प्रचार यात्रेला शुभारंभ केला. मंदिरात देवीला पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आले. आगामी निवडणुकीत यशाची मनोमन प्रार्थना करत उमेदवारांनी भक्तिभावाने सुरुवात केली. या महत्त्वाच्या क्षणी माजी नगरसेवक संकेत भासे हेही उपस्थित राहिले. त्यांनी देवीचे दर्शन घेऊन महायुतीच्या उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. दर्शनानंतर उमेदवारांनी तात्काळ घरदारी जनसंपर्क मोहिमेला आरंभ केला. भिसेगाव प्रभागातील मुख्य व उपरस्त्यांवर, वाड्या वस्त्यांवर, समाज मंदिर परिसरात तसेच गृहसमूहांमध्ये उमेदवारांनी नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधला. लोकांच्या समस्या जाणून घेत त्यावर उपाययोजना आखण्याचे आश्वासन उमेदवारांनी दिले. नागरिकांनीही उमेदवारांचे स्वागत करत उत्साहाने प्रतिसाद दिला. महायुतीच्या प्रचाराची सुरुवात होताच परिसरात कार्यकर्त्यांची चांगलीच लगबग दिसून आली. ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी आणि प्रचारगीतांसह उमेदवारांच्या भेटीगाठी रंगत गेल्या. भिसेगाव प्रभागातील नागरिकांनी उमेदवारांना आशीर्वाद देत निवडणुकीत शुभेच्छा दिल्या. या प्रचार उपक्रमात महायुतीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थितांमध्ये शिवसेना शहर उपप्रमुख मोहन भोईर, माजी नगरसेविका यमुना विचारे, बाळाजी विचारे, सचिन खंडागळे, नारायण जुनघरे, युवासेना शहर प्रमुख अमुक कुलकर्णी, अनिता अनंता जुनघरे, दिनेश भरकले, अर्चना वाघमारे, योगेश जाधव यांचा विशेष उल्लेख होता. शिवसेना, भाजप, आरपीआय आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी व महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनीही प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवला. भिसेगाव प्रभागातून झालेल्या या भक्तिमय प्रारंभी महायुतीची निवडणूक मोहीम अधिक प्रभावीपणे पुढे सरकण्याची चिन्हे दिसत असून येत्या दिवसात प्रचाराला आणखी वेग मिळण्याची शक्यता आहे.
प्रभाग क्रमांक 5 मधून आमचे या ठिकाणचे असलेले उमेदवार विजय हजारे असतील आणि त्यासोबत नेहा पेंदे यांचा आज प्रचाराचा नारळ अंबेमाता मंदिरातून आज प्रचाराचा नारळ पुढे आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही महायुतीच्या माध्यमातून येणाऱ्या 2 तारखेला निवडणुकीला सामोरे जातोय. मागील 5 वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा विकास करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि येत्या पुढच्या 5 वर्षामध्ये भिसेगावसाठी असेल आणि इतर इथल्या परिसरासाठी असेल, एक चांगल्या प्रकारचा अजून विकास कशा माध्यमातून होईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असेल. आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून येत्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा विकास या भिसेगाव गावाचा होईल यात आमच्या आमच्या मनामध्ये तीळ मात्र देखील शंका नाहीये. कारण मागील काळामध्ये भिसेगावला पाण्याचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात भेडसावत होता. त्यावेळेस पाण्याच्या टाकीचा विषय मार्गी लावून एक मोठी पाण्याची टाकी, नवीन पाण्याची टाकी उभारण्याचं काम भिसेगावमध्ये आता थोड्याच दिवसामध्ये सुरू होणार आहे. त्यासाठी निधी सुद्धा मंजूर झालेला आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचा विकास मागील 5 वर्षामध्ये केला. आमचे जे काही दोन उमेदवार आहेत, त्या दोन उमेदवारांच्या बाबतीमध्ये खास करून जो आमचा आदिवासी उमेदवार आहे, जी नेहा पेंदे म्हणून जो आदिवासी उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेला आहे, हा अतिशय सुशिक्षित असा आमचा असलेला हा उमेदवार आहे. ती स्वतः ॲडव्होकेट आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या उमेदवारांना संधी देऊन त्यांना पुढे आणून महायुतीच्या माध्यमातून कर्जत नगरपालिकेचं नेतृत्व करून गावाचा विकास कसा होईल, हा आमचा येत्या काळामध्ये मानस असेल.